घरकुल लाभार्थ्यांना हक्काची वाळू पोहोच. बोरदेवी येथे जिल्ह्यात सर्वात आधी घरकुल धारकाला वाळू मिळाली. जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांचे अजून एक लोकोपयोगी पाऊल. दिनांक सहा जून रोजी नवीन शासन नियमानुसार महसूल विभागाने घरकुल लाभार्थ्यांना पाच ब्रास वाळू उपलब्ध करून दिली. राजेगाव येथील सिंदफणा नदीतील वाळू बोरदेवी येथील लाभार्थी कचरू भानुदासराव जाधव यांच्या जुन्या घरी टाकण्यात आली. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घरकुल लाभार्थ्यांना पाच ब्रास वाळू देण्याचा निर्णय रोजी घेतला होता. वाळू डेपोमधून वाळू उपलब्ध करून देण्यास क्षेत्रीय स्तरावर आलेल्या अडचणी, डेपो पद्धती व लिलाव पद्धती यामधील गुणदोषाबाबत विभागीय आयुक्त नाशिक यांच्या समितीने सादर केलेला अहवाल विचारात घेऊन वाळू धोरण दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने सूचना मागविण्यात आल्या होत्या. त्यानुसार मोफत वाळूचा शासन निर्णय प्रसिद्ध झाला. विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी सर्व जिल्ह्यात तातडीने पात्र घरकुल लाभार्थ्यांना वाळू पोहोच करावी यासाठी सूचना केल्या. बीड महसूल विभागाने जिल्हाधिकारी श्री विवेक जॉन्सन यांच्या आदेशाने योजना तयार केली. जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी स्वतः व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी यांना सविस्तर सूचना दिल्या. स्थानिक आमदार यांच्या हस्ते लाभार्थ्यांना पास वितरित कराव्या अशाही सूचना दिल्या. जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदित्य जीवने, निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी आणि उपविभागीय अधिकारी कविता जाधव यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. वाळूघाटांची माहिती घेतली. त्यानुसार मंडळ अधिकारी, तलाठी यांना त्या त्या घाटात वाळू आहे काय याबाबत चाचपणी केली. शासन निर्णयानुसार गट विकास अधिकारी यांनी घरकुल लाभार्थी यांची यादी तयार करून सदरच्या यादीमध्ये प्राधान्यक्रम ठरवून तात्काळ आवश्यक असणाऱ्या घरकुल लाभार्थी यांना मोफत शून्य पाच ब्रास वाळू उपलब्ध करून त्यांना वाळू वितरित करण्यासाठी निश्चित करून देण्यात आलेल्या वाळू घाटातूनच वाळू दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस पर्यंतच वाळू उत्खनन करून देण्यात यावी. तसेच ज्या तहसीलदार यांचे कार्यक्षेत्रात वाळूघाट नाही त्यांनी निश्चित केलेला वाळूघाट हा ज्या तालुका तहसीलदार यांचे कार्यक्षेत्रात आहे त्या तहसीलदार यांचेशी समन्वय साधून घरकुल लाभार्थी यांना वाळू उपलब्ध करून देण्याची कार्यवाही करावी. घरकुल लाभार्थी यांना वितरित केलेल्या वाळूचा तपशील जिल्हाधिकारी कार्यालयास सादर करण्यात यावा.